आमचं असं आहे, एका भावानं केलं तर दुसरा भाऊ त्याला सपोर्ट करत नाही. आमचं कसं आहे माहिती का तुम्हाला? माहिती आहे का, गावामध्ये पहिले संडास नव्हते है ना, तिकडे डब्बा घेतला का तिकडे जावं लागेल गावाच्या बाहेर नाही का.
हा नव्हते बाहेर बाहेर
आता कसं घरोघरी स्वच्छता अभियान आलं, पण अजूनही मथाऱ्या बुडे आहेत का नाही, मथारे बुडे त्याला अजूनही संडासात म्हणजे जमत नाही.
हो जमत नाही, गेमच नाही जमत, संडासात जमतच नाही गेम.
हो, डब्बा उचलतात आणि तिकडे जातात रोडनं, मस्त निवांत बसतात, मस्त हवा लागते बाहेर, संडासात काही हवा लागत नाही, काही नाही.
मोकळी मोकळी
हे बा कसा बुडा उभा झाला. हो, मथारे माणसं लय लय कुचीन, त्याला काही संडासात ते हवा लागत नाही, किती काय झालं आपलं काम ते दिसत नाही. बाहेर गेलो म्हणजे मस्त हवा लागते, आहे की नाही?
मोकळी मोकळी मोकळी
हो, मोकळी मोकळी हवा लागते. तेव्हा म्हणते गवताच्या काळ्या वृत्तीमध्ये दोन तीन बाबा लय बदमाशा. आमची पार्टी तर काय सांगू तुम्हाला, आम्ही गावात गेलो की नाही तिकडे कार्यक्रमाला गेलो गावामध्ये, मग आता एकच संडास असते, मग एवढे जण कुठून जातील, सात आठ जण. मग हे काय करतात, सगळे जातात आखरायनं असे, आणि मग काय करतात, आपापले डब्बे न्याव ना, बकेटच भरून नेतो एक. आणि मी म्हणतो अरे बकेट घेऊन चालले सगळे का असे जेवायला बसल्यासारखे बसता का रे म्हणतो, मग एकच बकेट घेऊन नाही आम्ही सगळे एक सोबत जातो, म्हणजे अशी पार्टी आहे आमची. दोन बुडे कसे असते, बुड्याला कसं होत नाही, दोन गावचे बुडे असतात, डब्बा घेतात आणि जातात मस्त, अशी अशी जातात, अशी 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 जातात, एक बसते मागून, एक बसते असा पुढं, म्हणजे अशी बसतात अशी सांगतो.
बसुनी दाखव
हो, एक असा मागं बसते आणि एक असा पुढं बसते. आता मागच्याची होते,
होते मागच्याचे होते,
हो मागच्याची होते, मग हा मागचा काय करते, पुढच्याची धुवायला जाते.
बापा
हा पुढचा म्हणते अभि हे माई होय ना म्हणते, मग मागचा म्हणते हे तूही होय तर माई कुठे गेली म्हणते. म्हणजे आमच्या समाजाची अशी कंडिशन आहे, स्वतःची कुठं आहे माहित नाही, आम्ही दुसऱ्याची धुवायला जातो, त्याच्यामुळे आमच्यावर असे दिवस येतात. आमची अशी अशी कंडिशन आहे आमची. आणि मथारे माणसं जवानपणी
माबी गे अभी
हा, आणि एवढे कुचीन काय सांगू तुम्हाला. जर एखादा कोणी पा इमानदारीने तुम्हाला सांगतो मी, एखादा आपला माणूस उभा असेल ना, आता तुम्हाला माहिती आहे आमचे आमदार खासदार नाही आले का एक तरी निवडून आले कोणी निवडून नाही का, कसे येणार आमचे निवडून तुम्ही सांगा. आम्ही फक्त मोर्चे देतो, आम्ही फक्त बोंबलतो जोऱ्यांना, करत काहीच नाही, आम्ही पैशासाठी विकल्या जातो.
काहीच नाही.
एक हाफ बिर्याणी एक पावटी भेटली का विकतो आम्ही. अरे मी असं म्हणत नाही का तुम्ही पैसे घेऊ नका, तुमची प्रॉब्लेम आहे हे आमचा इस्तेमाल करतात, तुम्ही यायचा इस्तेमाल करा ना, घ्या ना याच्यापासून पैसे जेवढे येतात तेवढे घ्या ना.
हा घ्या ना.
पण वोट मारायच्या वक्ती काय तिथं आपली इमानदारी गाजवायला जाता का तुमचा बाप होय का तो?
हा मग
पैसे घ्या आणि इमानदारीने वोट आपल्या माणसाने मारा ना. ठिप्पा ते काय बटन सगळ्या V E V M E V M घोटाळा झाला, ईव्हीएमचा मशीनचा पुरा घोटाळा झाला आणि पुरी आली ना सगळी जिकडे तिकडे, माहिती आहे ना तुम्हाला.
मारना.
लाडक्या बहीणचा कारागीर, लाडक्या बहीणची कारागिरी काहीच नाही.
हा
लाडक्या बहिणी तुम्ही दिलं का कोणा कोणाला वोट दिलं तुम्ही? बीजेपीला वोट दिलं? कोणा कोणा दिलं बीजेपीला? हात वर करा बरं.
आताच बक्षीस देतो, हात करा वरत.
आणि आमच्या पार्टीत एक मनुवादी आहे बुडगं, पहिल्यांदा आलं माझ्यापाशी, म्हटलं आप्पा कोणाला वोट दिलं? आणि तिथे बीजेपीला दिलं म्हणे. असं मन करे गाडीच्या खाली लोटू का लात मारू का मागू.
कारण तुम्हाला माहिती आहे आम्ही त्या स्वाभिमान बापाची अवलाद आहोत. पहिली वेळा बाबासाहेब जेव्हा देहू रोडमध्ये इथं सर्वात पहिलं एक बुद्धविहार बांधलं, माहित आहे का तुम्हाला? कोणाकोणाला माहित आहे सर्वप्रथम बुद्धविहार कुठं बांधलं? कोणाला माहिती आहे? हात वर करा, मला सांगा, सर्वप्रथम बुद्धविहार कुठं बांधलं? सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये पहिलं बुद्धविहार कुठं बांधलं? कुठं बांधलं दादा सांग मला, हात वर केला सांग पटकन. हा मीच सांगू का? वाचत जा रे खरंच इमानदारीनं. बाबासाहेब बोलले वाचा, वाचाल तर वाचा. बाबासाहेब बोलले वाचा, मला डोक्यावर घेऊन नाचू नका, मला डोक्यात घाला. पण दुर्दैव आहे की आम्ही डोक्यात घालत नाही, आम्ही डोक्यावर घेऊन नाचतो बाबासाहेबाला. बाबासाहेबाला डोक्यावर घेऊन नाचू नका, बाबासाहेबाला डोक्यात घाला. वाचाल तर वाचाल, वाचणं फार महत्वाचं महत्वाचं आहे. सर्वप्रथम बुद्धविहार जर कुठं झालं असेल तर ते म्हणजे पुन्हा देहू रोड इथे सर्वप्रथम बुद्धविहार झालं. लक्षात ठेवा, लिहून घ्या. सर्वप्रथम कोणी विचारलं बुद्धविहार कुठं बांधलं तर देहू रोड पुण्याला सर्वप्रथम बुद्धविहार बांधलं. आणि त्या बुद्धविहाराच्या उद्घाटनासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माईसाहेब सविता माई आंबेडकर ह्या त्या उद्घाटनासाठी गेल्या. विषय आहे का? त्या उद्घाटनाला गेल्या, एकलावारे दोन असंत त्या उद्घाटनाला गेल्या आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला माहिती आहे आमची परिस्थिती कशी होती त्यावेळीची, बरोबर ना? त्यावेळेस आम्हाला कसं खायला मिळत नव्हतं, म्हणून त्या कार्यकर्त्याच्या घरी जे कप होते चाय प्यायला, ते कप होते पण सर्वांच्या दांड्या पडलेल्या होत्या, फक्त एकच कप होता ज्याची दांडी पडलेली नव्हती. मग त्यांनी विचार केला की ज्याची दांडी पडली नाही तो कप तर बाबासाहेबाला देतील ना, म्हणून त्या कार्यकर्त्यांनी तो कप घेतला, दांडीवाला कप बाबासाहेबाला दिला आणि ज्याची दांडी फुटलेली होती तो कप माईसाहेबांना दिला. माईसाहेब तो कप पकडला असा आणि माईसाहेब हसले. तुम्हाला माहित नाही बाबासाहेब फार रागीट होते, बाबासाहेबाला असं तसं सहन होत नव्हतं, बरोबर की नाही? कारण बाबासाहेब एवढे तपस्वी, एवढे बाबासाहेबांनी मेहनत केली, एवढं कोणी या पृथ्वी तलावावर मेहनत करू शकत नाही. विचार करा, बाबासाहेबाचा कार्य कार्यकर्ता रत्तू बाबासाहेबापाशी रात्री आठ वाजता ताट वाढून घेऊन आला की बाबासाहेब हे ताट आणलं, जेवण करा तुम्ही. बाबासाहेब बोलले रत्तू ते ताट तिथं झाकून ठेवा आणि तू घरी जा, सकाळी आठ नऊ वाजता ये तू, आता जा घरी. रत्तू घरी गेला. सकाळी आठ वाजता रत्तू आला तर ते ताट तसंच झाकून होतं, तसंच झाकून होतं. रत्तूनं ताट बघितलं, विचार केला बाबासाहेब जेवले नाही. रत्तू गेला, आता बाबासाहेब वाचन करत आहे, मग हिंमत कोणाची आवाज द्यायची म्हणून रत्तू आपला हे सफाई करत आहे, ते सफाई करत आहे, पुस्तकं उचलत आहे. बाबासाहेबाचं लक्ष गेलं. बाबासाहेबांना बघितलं, अरे रत्तू तुला सांगितलं ना मी की तू घरी जा, सकाळी आठ वाजता ये म्हणून. रत्तू धावत आला, बाबासाहेबाच्या पायावर डोकं ठेवलं, बोलले बाबासाहेब रात्रीचे आठ नाही सकाळचे आठ वाजले, बाबासाहेब कुठं तुमचं लक्ष आहे, बाबासाहेब काहीतरी स्वतःला जपा, विचार करा त्या महामानवाने आमच्यासाठी काय केलं. बाबासाहेब चिडले तिच्यावर, माईसाहेब हसल्या फुटला कप पाहून. बाबासाहेब चिडले की आज तू माझ्या समाजाला हसत आहे, पण ही समाज उद्या माझी शासनकर्ती जमात होईल तेव्हा तुम्हाला भटा बामणाला सांगेल की आम्ही काय आहोत म्हणून. तेव्हा बाबासाहेब म्हणतात चारुकेशी.
सुंदरसा विषय सादर करणारे जेव्हा माईसाहेब हाती कप घेऊन बाबासाहेब हसतात, त्यांना बाबासाहेब माईसाहेब हसतात, बाबासाहेब तिच्याकडे पाहतात आणि बाबासाहेब चिडतात की आज तू माझ्या समाजाला हसत आहे म्हणून. तेव्हा बाबासाहेब काय म्हणतात, बघून घे सविता, बघून घे सविता, बघून घे सविता या डोळ्यांनी आज आहे गरीब हा माझा समाज, आहे गरीब हा माझा समाज, आहे गरीब हा माझा समाज, हो आहे गरीब हा माझा समाज, आहे गरीब हा माझा समाज, आहे गरीब हा माझा समाज. कारण याच दिन दुबळ्या समाजाचा हा आंबेडकर वाली आहे, याच दिन दुबळ्या समाजाचा हा आंबेडकर वाली आहे, म्हणून माझ्या सोबत तू इथे आली आहे आणि या गरीब समाजाची प्रथमा आता तू माई साहेब झालेली आहे, आता तू माई साहेब झालेली आहे. आहे गरीब हा माझा समाज,
आहे गरीब हा माझा समाज, आहे गरीब हा माझा समाज.
बाबासाहेब म्हणतात माझ्या समाजाला तू हसून राहिली, दांडी नाही ज्या कपाला कपतो आ, बँजो थोडा कमी करा. दांडी नाही ज्या कपाला कपतो आला तुझ्या हाती, दांडी नाही ज्या कपाला कपतो आला तुझ्या हाती, काग हसतेस पाहुणी पाहुणी असली परिस्थिती, पाहुणी असली परिस्थिती, पाहुणी असली परिस्थिती,
पाहुणी असली परिस्थिती.
बाबासाहेब म्हणतात ज्या कपाला दांडी नाही तो कप तुझ्या हाती आला म्हणून तू हसत आहे माझ्या समाजाची अशी परिस्थिती पाहून. पण याला कारण कोण आहे? याला कारण कोण आहे? याला कारण आहे हो याला कारण आहे, याला कारण आहे तुझा बामणी रिवाज.
दीदी हे बात दोबारा बोल.
याला कारण आहे, याला कारण आहे तुझा बामणी रिवाज. आहे गरीब हा माझा समाज, आहे गरीब हा माझा समाज, हो आहे गरीब हा माझा समाज, आहे गरीब हा माझा समाज. कारण या माझ्या समाजाला धम्माची ओढ आहे, या माझ्या समाजाला धम्माची ओढ आहे. कारण हा धम्म बुद्धाच्या जगात तोड बिनतोड आहे. कारण हा धम्म बुद्धाचा जगात बिनतोड आहे. म्हणून या कपातला चहा प्रथमा अमृतापेक्षाही गोड आहे, अमृतापेक्षाही गोड आहे.
बघून घे सविता,
डोळ्याने आज बघून घे सविता, डोळ्याने आज
आहे गरीब हा माझा समाज, आहे गरीब हा माझा समाज,
हो
आहे गरीब हा माझा समाज, आहे गरीब हा माझा समाज.
कारण प्रत्येक माणूस विहाराला एक एक रुपया वर्गणी करतो आम्ही, पण विहार बांधतो. भले उपाशी राहू पण भीमाची जयंती करू. माझं बोलणं लहान बाळासारखं उचलून घेतलं आहे. बाबासाहेब म्हणतात माझं बोलणं लहान बाळासारखं उचलून घेतलं आहे. नाव गाव तिथं बुद्ध विहार या विचारानं जगाला तारलं आहे.
क्या बात है बहिणा.
गाव तिथं बुद्ध विहार या विचाराने जगाला तारलं आहे. म्हणून प्रथमा लय कष्टानं हे बुद्ध विहार उभारलं आहे, हे बुद्ध विहार उभारलं आहे. आहे गरीब हा माझा समाज,
आहे गरीब हा माझा समाज, आहे गरीब हा माझा समाज.
आहे गरीब हा माझा समाज, पण कसा गरिबीची न केली पर्वा, वाहुनी संसाराचा भार. माझ्या या गरीब समाजाने बांधले बुद्ध विहार, बांधले बुद्ध विहार, बांधले बुद्ध विहार. जमले इथे सारे हो, जमले इथे सारे, जमले इथे सारे, जमले इथे सारे, सोडून काम काज.
जमले इथे सारे, जमले इथे सारे सोडून काम काज. कारण खरंच बाबासाहेबांनी जे आमच्यासाठी केलं, तुम्हाला मी सांगितलं, तीन महिने चिवर घेतला, श्रीलंकेला गेली. श्रीलंकेमध्ये बा भगवान बुद्धाचे ओरिजिनल दंतधातू या नजरेनं पाहिले. जेव्हा तिथे गेली तेव्हा मला आतमध्ये गेली, बाहेरून वंदन करत होती. दोन भंतीजी आले आणि दोन भंतीजी येऊन मला बोलले त्या भंतीजीला की बोलली, ये इंडिया से आए हैं, ये इंडिया से आए, अंजलि भारती इनका नाम है, बहुत बड़े सिंगर है महाराष्ट्र के और इन्होंने तीन महीने के लिए चिवर लिया. ते भंतीजी माझ्याजवळ आले, बोले आप दस मिनिट बैठिये. दहा मिनटं मी बसले. दहा मिनिटानंतर मला आतमधून नेलं आणि विचार करा तुम्ही, ते भगवान बुद्धाचे दंतधातू मला असे खोलून दाखवले.
क्या बात है.
जसे भगवान बुद्धाचं ते सोन्याचं टोपलं, पुरं हिऱ्या मोत्याचं टोपलं, त्याच्यामध्ये भगवान बुद्धाचे दंत धातू ठेवले. ते भगवान त्याच्यावरचं जसं झाकण काढलं, असा प्रकाश पडल्यासारखा झाला माझ्या चेहऱ्यावर. ते बघितलं, माझ्या डोळ्यातून अश्रुवाच्या धारा. मी म्हणत होती, भगवंता, मी खरंच एवढं भाग्यवान आहे का? मी मी एवढं पुण्य केलं का भगवंता, आज मला हा दिवस तू दाखवला, आज हा दिवस मला तू दाखवत आहे. ते त्यांनी त्या भंतेजीनं ते टोपलं उचललं आणि माझ्या डोक्यावर ठेवलं.
वाह.
विचार करा तुम्ही, भगवान बुद्धाचे दंतधातू उचलून माझ्या डोक्यावर ठेवलं. मी अशी कापत होती आणि एकच ध्यास धरत होती, कारण बाबा भगवान बुद्ध हा वाचण्याचा विषय नाही, तर भगवान बुद्ध हा आचरण करण्याचा विषय आहे.
क्या बात है, क्या बात है.
कारण वाचल्यानं तुम्हाला बुद्ध समजणार नाही. तुम्हाला जर बुद्ध समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला तिथे जावं लागेल जिथं बुद्धाचा जन्म झाला, जिथं बुद्धाला ज्ञानाची प्राप्ती झाली. आमचे शायने लोक बुद्धगयाला कधी गेलेच नाही. आणि आम्ही बाई पांढरे कपडे घालतो आणि आम्ही बाई सकाळी उठल्यावर बुद्धाची पूजा करतो आणि आमच्या घरी बाई सगळ्या चारी इकडे मूर्त्याच मूर्त्यात बुद्धाच्या. आमच्या घरी काही जमत नाही बाई, तुम्हाला खरं सांगतो मी, आम्ही लयच बुद्धाची पूजा करतो. अगरबत्ती लावणं म्हणजे बुद्धाची पूजा करणं नव्हे. देवाला भगवंताला वंदन करणं म्हणजे भगवंताची पूजा नव्हे. भगवंताचं तुम्हाला खरंच पूजा करायची असेल, हे श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धा ठेवू नका.
वाह.
शील जपा. कारण तिथे मी गेली पंधरा दिवस मला समजलंच नाही शील कशाला म्हणतात, आम्हाला कळलंच नाही. कारण श्रामणेरला असते दहा शिलं, उपासकांना आठ शिलं आणि नॉर्मल माणसाला पाच शिलं आणि भंतीजीला असतात दोनशे सत्तावीस शिलं. लक्षात ठेवा, तुम्हाला माहीत नसेल तर. दोनशे सत्तावीस शिलं, मला दहा शील होते श्रामणेर, कारण मी तीन महिन्याची श्रामणेर होती. आठ पंधरा दिवस मला एकही शिलेचं पालन करता आलं नाही. पण पंधरा दिवसानंतर जेव्हा शिबिरला गेली आणि शिबिरला गेल्यानंतर कळलं मला की खरंच शील म्हणजे काय, शील जपणं म्हणजे कशाला जपणं. आमचे उपास असले आम्ही म्हणतो बाई आमची काही पौर्णिमा होती, पौर्णिमा आहे का नाही, आम्ही बारा वाजता जेवतो, माझ्या नंतर दिवसभर जेवत नाही आणि संध्याकाळी भगर होतं खाय, साबुदाणा होतं खाय, फळायला काय होते, केळं होतं गिटक तिकडे ॲपल होतं गिटक
हाय गिटक, गिटक.
गाजर लंबे
उपासाले गांजर असते का रे? नालाय का?
खाते ना बापा, खाते ना, लंबे लंबे खाते बा. आलू चिप्स
हो, आलू होय तर खाय, भालू होय तर खाय.
खा ना.
ओरिजिनल तुम्हाला शील पाडायचं असेल तर आईची शपथ बाराच्या नंतर तुम्हाला दाताला दात लावता येत नाही, त्याला शील जपणं म्हणतात. तुम्हाला खरंच जर उपास करायचा असेल पौ पौर्णिमेचा, आपण हिंदू धर्मात उपास म्हणतात, त्याला उपास म्हणत नाही, उपोसत म्हणतात. आपण जे करतो ना तीन महिने त्याला उपोसत म्हणतात. ते जर तुम्हाला खरंच पाळायचं असेल तर बाराच्या नंतर तुम्हाला काही खाणं जमत नाही, ॲपल नाही काही नाही, दाताला दात लावणं म्हणजे शील तुटणं. आपण साधं दूधही पिऊ शकत नाही, कारण दूध हे लहान मुलाचं जेवण असते. दोन वर्षे लहान मुलगा दुधावर जगते, म्हणजे ते लहान मुलाचं जेवण आहे, ते दूध सुद्धा आम्ही पित नाही. आम्ही त्या गटाला दोन दोन गिलास दूध पितो. बरं, आमचे भंतीजी काही दूध पितात, म्हणून तुम्हाला सांगतो मी की काही लोक म्हणतात की भंतीजी खराब आहे, काही लोक म्हणतात उपासक खराब आहे, पण आमचे भंतीजी काही खराब आहेत, शंभर टक्के खराब आहेत. मी आज लाईव्ह सांगतो भंतीजी खराब आहात. पण जे भंतीजी एका विहारात गेली मी, त्या विहारात म्हटलं तुमच्या विहारात तुम्ही भंतीजी काऊन ठेवत ना म्हटलं, बाई म्हणे काय करू म्हणे, विहारात भंतीजी ठेवला ना तो एक भंतीजी म्हणे एका बाईलाच घेऊन येत होता म्हणे आमच्या विहारात म्हणे.
बापा.
बुद्धगयामध्ये सुद्धा मी पाहिलं, आईची शपथ, बुद्धगयाला भंतीजीला बायका आहे, लेकर आहे
हो
बुद्धगयाला. पण मी पडताळलं, ज्या भंतीजीला बायको आहे, लेकर आहे, ते आहेत कोण? कारण तुम्हाला माहिती आहे बुद्धगयाला फक्त आणि फक्त हिंदू लोकांचं राज्य आहे, आमचं राज्य नाही तिथे. माहिती आहे तुम्हाला? नाही. पण तिथे जे लोक बायका आहे ज्या भंतीजीला, ज्या लोक भंतीजीला लेकरं आहे, ते भंतीजी आमचे नाही, ते भंतीजी मनुवादी आहे, आमच्या धर्माला बदनाम करण्यासाठी आमच्या याच्यात आलेले आहे. कारण आमचा भंतीजी हे फालतू कामं करू शकत नाही. भलाही तुम्हाला प्यायला दूध मागन, भलाही तुम्हाला प्यायला मटण मागन, भलाही तुम्हाला खायला काही मागन, पण आमचे भंतीजी असं करू शकत नाही. ह्या मनुवाद्यांनी चार माणसं आमच्यात असे सोडलेले की आमच्या धम्माला मुद्दामून बदनाम करायसाठी का भंतीजी अशी, आमचे भंतीजी तसं करू शकत नाहीत. तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला कुठेही भंतीजी दिसेल, तुमच्याकडून शंभर रुपये देणं होत नसेल, पन्नास रुपये देणं होत नसेल, दहा रुपये देणं होत असेल, दहा रुपये त्याला दान करा, पण दान करा. कारण भंतीजीला दान करणं फार महत्त्वाचं आहे. कारण सोबत काहीच जात नाही, तुमचे कुशल कर्म तुमच्या सोबत जातात. तुम्ही जे हे करता, जे तुमच्या खाण्यातून दुसऱ्याला खाणं देता तुम्ही, मंगलमैत्री ठेवा सगळ्याबद्दल, आईची शपथ जीवनाचं सोनं होईल. मला असं वाटते माझ्या जीवाचं सोनं झालं, मी जागली. उद्या जरी मौत आला तरी मला गम नाही आता. आणि मी तर वाट पाहतो, कभी भी या गले लगाने के लिए तैयार हूं मैं. आहे गरीब हा माझा समाज, आहे गरीब हा माझा समाज, आहे गरीब हा माझा समाज. जमले इथे सारे, जमले इथे सारे, सोडून काम काज, आहे गरीब हा माझा समाज,
आहे गरीब माझा समाज, आहे गरीब हा
रमाई गीत, रमाई गीत, रडू नका साहेबा लहान मुलावानी, हे गीत झालं पाहिजे. फरमाईश आली, नक्की होणार आहे. म्हणून म्हणायचं आहे की माझं बोलणं, ज्ञान से बढ़कर कोई बलवान नहीं होगा, हर बलवान यहाँ पहलवान नहीं होगा, लेकिन ये समाज अगर पढ़ा लिख लि, पढ़ लिख कर आगे पढ़ लिख कर हाँ पढ़ लिख कर आगे बढ़ेगा प्रथमा, ये समाज अगर पढ़ लिख कर आगे बढ़ेगा प्रथमा तो इनके जैसा कोई धनवान नहीं होगा, कोई धनवान नहीं होगा. आहे गरीब हा माझा समाज,
आहे गरीब हा माझा समाज, आहे गरीब हा माझा समाज.
शेवटी मानवेल गायकवाड शेवटी काय म्हणतात, एका एका शब्दाकडे लक्ष द्या. उद्या रडतील बघून यांना, उद्या रडतील बघून यांना, कुणी हसणार नाही ग. उद्या रडतील बघून यांना, कुणी हसणार नाही ग. यांच्या वाणी कुणी धनवान, यांच्या वाणी कुणी धनवान इथे दिसणार नाही ग, दिसणार नाही ग, इथे दिसणार नाही ग, इथे दिसणार नाही ग. कारण बाबासाहेब बोलले की यांना यांची जेव्हा किंमत कळेल. बाबासाहेबांनी आम्हाला दोन वोटाचा अधिकार दिला होता, पण तुम्हाला माहिती आहे एका वोटासाठी महात्मा गांधीजीनं येरवडा जेलमध्ये उपोषण केलं आणि आमचं ते वोट गेलं, काही प्रॉब्लेम नाही. मौके की घड़ी हाथ से छूटने ना दी, रिश्ते की डोरी भीमने कभी टूटने ना दी.
वा बहिणा तेरा दी.
मौके की घड़ी भीमने कभी छूटने ना दी, रिश्ते की डोरी कभी टूटने ना दी. अरे भीम ऐसा दिलदार भाई था जिसने कस्तूरबा की चूड़ी फूटने ना दी, फूटने ना दी. कारण बाबासाहेबाकडे कस्तुरबा गांधी गेले की तुम्ही जर पुणे करारावर सही नाही केली तर माझ्या पती मेल्याशिवाय राहतील नाही. तेव्हा बाबासाहेब पुणे करारावर सही केली, तेव्हा बाबासाहेब रडले की मी पुणे करारावर सही करत आहे, माझ्या समाजाचं मी फार नुकसान करत आहो, तरी सुद्धा महात्मा गांधी जर मरण पावले तर हा दोष माझ्या समाजावर येऊ नये म्हणून बाबासाहेबांना डोळ्यात पाणी आणून पुणे करारावर सही केली. विचार करा तुम्ही. आमच्या इथे सर्व म्हणतात संविधान आमचं आहे का, संविधानाचा फायदा यांना भेटते, संविधानाचा फायदा यांना भेटते. जेव्हा बाबासाहेब संविधान लिहित होते तेव्हा पंजाबराव देशमुख बाबासाहेबाकडे आले, बोलले की बाबासाहेबाला काहीतरी म्हणतो की मराठा लोकांसाठी काहीतरी संविधानामध्ये टाका. बाबासाहेब बोलले, पंजाबराव मी बसून बसून माझे पाय दुखत आहे, मी थोडा फेरफटका मारून येतो, मी हे जे संविधान लिहिलं याच्यावर तुम्ही नजर टाका. पंजाबराव देशमुख संविधान वाचत होते, वाचता वाचता पंजाबराव देशमुखांच्या डोळ्यात पाणी आलं. पंजाबराव देशमुख रडायला भिडले, बोलले बाबासाहेब मी तुमच्यासाठी मागायला आलो होतो की थोडंसं तरी तुम्ही मराठा समाजासाठी या संविधानामध्ये टाका, पण बाबासाहेब खरंच तुम्ही महान आहात, मी ज्याची अपेक्षा घेऊन आलो होतो त्याच्यापेक्षा डबल तुम्ही या संविधानामध्ये फक्त मराठा लोकांसाठी टाकलं.
बाबासाहेब बोलले होते तेव्हा मराठा लोकांना बाबासाहेब बोलले की मी आज तुम्ही आरक्षण घ्या, जेव्हा तुम्हाला आरक्षणाची गरज पडेल तेव्हा मी जिवंत नसेल. तेव्हा हे बोलले आम्ही काय गरीब आहो का, आम्ही काय भिकारी आहो का, आम्हाला आरक्षण पाहिजे. मग आता तुम्ही आरक्षण मानता, आम्ही तुमच्या विरोधात नाही, तुम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे, आम्ही ह्या मताचे आहोत. कारण आमच्या बापानं आम्हाला जातभेद करणं शिकवलं नाही, आम्हाला आमच्या बापानं आम्हाला जातपात करणं शिकवलं नाही. आम्हाला वाटते आम्ही घेतो आरक्षण, तुम्हाला पण भेटलं पाहिजे, का भेटू नये तुम्हाला आरक्षण? पण तेव्हा बापाचा बाप आरक्षण देत होता तर तुमच्या बापाने मना केलं का आम्हाला आरक्षण पाहिजे नाही? मग आता घ्या शकून, आम्हाला काय सांगता?
मग या शकू हा घे घे.
आहे गरीब हा माझा समाज, उद्या रडतील बघून यांना कुणी हसणार नाही ग, यांच्या वाणी तुला कोणी धनवान दिसणार नाही ग, धनवान दिसणार नाही ग, धनवान दिसणार नाही ग. ऐकून घे प्रथमा हो, ऐकून घे प्रथम माया मनाचा आवाज, आहे गरीब हमा. यानंतर माझ्या माय मावल्यासाठी सुंदरशी रमाई सादर करत आहे. कोणाकोणाला वाटते मी रमाई?